कोणत्या गोष्टी तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत, कोणत्या गोष्टी तुम्हाला सोडणे गरजेचे आहे किंवा तुम्हाला ह्या कोणत्या गोष्टीपासून तुम्हाला लांब राहायला हवं किंवा तुम्हाला त्या ज्या गोष्टी त्रास देत आहेत त्या गोष्टी कोणत्या तुम्हाला सोडायला लागणार आहेत किंवा सोडल्या पाहिजेत येणाऱ्या काळासाठी, तुमच्या चांगल्या भविष्यातल्या काही गोष्टीसाठी तुम्हाला कोणत्या गोष्टी सोडाव्या लागणार आहेत, सोडणे तुमच्यासाठी योग्य राहील अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या जस्टिस, सेलिब्रेशन तर आहे तुमच्या आयुष्यात, प्युअर व्यक्तिमत्व आहे तुमचं, चांगलं आहे. कुणाला तरी प्रेग्नेन्सी किंवा लव लव रिलेशन, हे ऊर्जा तुमची खूप छान आहे. कोणत्या गोष्टी निगेटिव्ह तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत म्हणजे तुमच्या आयुष्यात लव लव्ह मॅरेज कुणाकुणाचे भरपूर दिसत आहेत. लव कुणाकुणाचे म्हणजे लव्ह मॅरेज होण्या होण्यासाठी जे जे प्रयत्न करत असतील त्यांच्यासाठी किंवा ज्यांना मूल होत नाही आहे किंवा गर्भ टिकत नाही आहे अशांसाठी सुद्धा ही एनर्जी आहे. किंवा आजारासाठी कोणता आजार त्यांना असेल त्याच्यासुद्धा सुद्धासाठी हे त्यांची एनर्जी आहे. काही गोष्टी त्यांना सोडल्या पाहिजेत तेव्हा त्यांचं रिव नवीन नवीन एनर्जी किंवा नवीन त्यांच्या आयुष्यात एक पॉझिटिव्ह एनर्जी कधी येणार आहे हे आपण बघणार आहोत. हे बघा, जास्त खूप काही निगेटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात नाही आहेत. सेलिब्रेशन हे तुमच्या आयुष्यात आहे. तुम्ही एक प्युअर म व्यक्तिमत्व आहे तुमच्या आयुष्यात, एक प्युअर व्यक्तिमत्व तुमच्या आयुष्यात आहे. पण तुम्हाला त्रास त्रास खूप आहे, वेदना खूप आहेत. तुम्हाला कोणत्या गोष्टी सोडल्या पाहिजेत आणि कोणत्या अचीव केल्या पाहिजेत, तुमच्यापर्यंत कोणत्या गोष्टी ठेवायच्या आहेत आणि कोणत्या सोडून द्यायच्या आहेत. तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे वादविवाद वादविवादापासून ज्या गोष्टी होतात, ज्या गोष्टी तुम्हाला त्रासदायक होतात. आता स सपोज जर तुम्हाला लव्ह मॅरेज करायचं आहे त्यासाठी तुमच्या घरच्यांचा विरोध किंवा मुलीकडच्यांचा विरोध किंवा मित्रमंडळी तुमचा कोणताही वाद होत असेल किंवा तुमच्या दोघांचा स्वतःचा जे जे दोघांचा वादविवाद होत असेल त्यांचा जरी तुम्हाला एकमेकांचा वाद होत असेल त्याच्यापासून लढाई झगडे किंवा तुम्ही एकमेकात वाद करत असाल, त्या गोष्टीचा तिरस्कार करत असाल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला थांबवायच्या आहेत. तुम्ही जे तुमच्या आयुष्यात जे पॉझिटिव्ह गोष्ट आहे, पॉझिटिव्ह गोष्ट खूप आहेत, पण तुम्ही त्याच्याकडे बघतच नाही आहे. तुम्हाला फक्त एकच आशा लागलेली आहे, एकच सिच्युएशन तुम्ही मनात धरलेली आहे, तुम्हाला ते करायचं नाही आहे. तुमचं व्यक्तिमत्व असं आहे, तुमचं व्यक् व्यक्तिमत्व खूप एकदम निरागस तुम्ही आहात, एक पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व आहे. दोघांच्यापैकी एकाची एनर्जी अशी आहे की ते घरातल्या सदस्यांचे सगळे कोणतेही गोष्ट एक चांगला मुलगा म्हणून, मुलाचीच एनर्जी जास्त पिक होत आहे. एक चांगला मुलगा म्हणून ते सगळं ऐकतो, त्या घरच्यांचा रिस्पेक्ट करतो, त्या घरच्यांना आपल्या घरच्यांना तो एक माझं माझं कुटुंब, मी त्यांचा ते माझे, असं त्यांचं व्यक्तिमत्व एक चांगलं स्ट्रॉंगली व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांच्याबरोबर एका दुसऱ्यांची एनर्जी सांगते मी, काही लोकांसाठी मॅच होत असेल त्या व्यक्तिमत्वांची एनर्जी ही आहे. आणि ज्यांना असं वाटत आहे की मला मॅच होत नाही आहे एनर्जी, त्यांनी ही एनर्जी बघा. कारण मग प्रत्येकांची एनर्जी सायन्स वेगवेगळ्या असतात, त्यामुळे वॉटर सायन्ससाठी वॉटर सायन्ससाठी वेगळी एनर्जी आहे. ही एनर्जी तुमच्यासाठी अशी आहे की तुम्ही एक न्याय करणाऱ्यातल्या व्यक्तिमत्वाचे व्यक्तिमत्व तुम्ही आहात. तुम्हाला राग कंट्रोल होत नाही, तुम्ही स्ट्रॉंग एनर्जी आहे, तुम्हाला कोणाच्याही खोटं पचत नाही, तुम्हाला खोट्या गोष्टींचा राग येतो. तुमच्या घरात तुम्ही वर्चस्व तुमचं जास्त आहे. तुम्हाला कोणत्या गोष्टी तुमच्या घरातल्यानी खोटे बोलणे किंवा प्रत्येक गोष्ट तुम्हाला नाही शेअर केली तर तुम्हाला त्याचा खूप त्रास होतो, तुम्हाला वेदना होतात. आणि तुम्ही घरात असे एनर्जी आहे की तुमच्या घरच्यांची एक लीडरशिप जे आपण म्हणतो ती एनर्जी तुमची आहे. तुमच्यावर सगळ्या घराचा भार आहे. कोणाची अशी सुद्धा एनर्जी दिसू शकते यात की एखाद्या मुलाला आपले वडील नाहीत आणि त्याच्या अंगावर आपल्या घरातल्या सगळ्या भार त्या मुलाच्या अंगावर असतो, तशी एनर्जीसुद्धा इथे दिसत आहे. माहिती नाही ही एनर्जी कोणाची आहे, पण एक कोणाला तरी ही एनर्जी नक्की मॅच होऊन जाणार आहे. आणि त्याच व्यक्तीला लव्ह मॅरेज सिच्युएशन खूप खूप त्रासदायक होत आहे, खूप सिच्युएशन हाताबाहेर जात आहे, खूप त्यांना त्यांना त्या गोष्टीचा त्रास होत आहे. आणि कोणाकोणाचे असे सुद्धा आहे की लव्ह मॅरेज नसेल झालं, न म्हणजे लव्ह मॅरेजचा विषय नाही आहे हा विषय, त्या लोकांसाठी ज्यांना ही एनर्जी मॅच होते. पण अशा दुसऱ्या लोक म विवर्ससाठी अशी आहे की त्यांना लग्न जमत नाही आहे, सेलिब्रेशन घरात होत नाही आहे, त्यांना सेलिब्रेशन होत नाही आहे, सेलिब्रेशन घरात होत नाही आहे, अशांचीसुद्धा एनर्जी ह्यात पीक होते आहे. जॉबची एनर्जी ह्यात कोणतीही दिसत नाही, ह्यात फॅमिलीची एनर्जी जास्त स्ट्रॉंग दिसत आहे. आणि तुम्हाला आयुष्यात इतकं अचीव करायचं आहे, इतकं मॅनिफेस्ट करायचं आहे की परमेश्वराने स्वतः तुम्हाला ते दिलेलं आहे, पण तुम्हाला त्या व्यक्तिमत्वापुढे जाता येत नाही. तुम्हाला फक्त एकच डोक्यात आहे, आपण लढाई झगडे करत राहणे, नको त्या गोष्टीकडे लक्ष देत राहणे, मित्रमंडळीत बसणे, उठणे, फिरणे, ह्या अशा गोष्टी तुमच्यापर्यंत होत आहेत. तुम्हाला त्या गोष्टी त्रासाच्या होत आहेत. त्यामुळे तुमच्या जे फोकस आहे, मेन आयुष्याकडे जे फोकस आहे ते तुमचं दुर्लक्ष होत आहे. मेन हे तुम्हाला बंद केलं पाहिजे, कारण ह्या गोष्टीमुळे तुमच्या ज्या सकारात्मक गोष्टी आहेत त्या नकारात्मक ऊर्जेकडं वळण घेत आहेत. त्या तुम्हाला बदलल्या पाहिजेत. त्यामुळे तुमच्या आयुष्यात निगेटिव्ह एनर्जी ह्या गोष्टीमुळे जास्त येत आहे की तुम्ही नको त्या दिशेला, नको त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत आहात आणि किरकोळ गोष्टीवरून तुम्ही तेच तेच डोक्यात ठेवून तेच सिच्युएशन निर्माण करत आहात. अशाच किरकोळ गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करून जेव्हा स्वतःला एक मॅनेज करून एका स्ट्रॉंग मार्गाने घेऊन जाल तेव्हाच तुमच्या आयुष्यात तुमच्या आयुष्यात एक एक वर्ल्ड आणि एक जस्टिस तुम्हाला मिळणार आहे. हे वर्ल्ड आणि हे जस्टिस तुम्हाला तेव्हाच मिळणार आहे जेव्हा तुम्हाला ज्या आयुष्यात तुम्हाला सक्सेस करायचं आहे, पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये तुमच्यापर्यंत आणायचं आहे, त्या तेव्हाच हे होणार आहे जेव्हा तुम्ही किरकोळ गोष्टी, मित्रमंडळीत बसणे, त्यांच्याबरोबर टाईम घालवणे, किरकोळ गोष्टीच्या गोष्टीवर चर्चा करत बसणे, त्यावर बोलत बसणे किंवा त्या गोष् विषयाला पुढे चर्चा वाढवत वाढवत त्या गोष्टीकडे वाहत जाणे, ते तुम्ही दुर्लक्ष केलं ह करायलाच हवं. एक मार्ग, एक एक दर सिच्युएशन किंवा एक आयुष्यात एक फोकस, एका लाईनकडे फोकस जर धरला तर कदाचित तुमच्या आयुष्यात एक नवीन चांगली सुरुवात होण्याची दिसत आहे. आणि हे म परमेश्वराने जस्टिस तुम्हाला ह्या कार्यासाठी दिलेलं आहे, पण ते तुम्हाला कळत नाही आहे की मी हे का करावं आणि कधी करावं आणि का करत नाही. तुमच्या ते डोक्यातच नाही आहे की तुमचं मार्ग चा निघाला आहे कुठे, तुम्ही काय केले पाहिजे, हे तुमच्या डोसक्या डोक्यामध्ये असल्या कोणत्याच गोष्टी नाही आहेत. पण तुम्हाला हे जस्टिस आणि ही the world, world म्हणजे तुमच्या आयुष्यात जी नकारात्मक ऊर्जा आहे त्याला स्वतः परमेश्वराने तुमच्यापासून लांब ठेवणार आहे आणि तुम्हाला एक कवच निर्माण करून देणार आहे. पण तुम्हाला ते नको आहे. तुम्हाला तर तुमच्या नको त्या गोष्टीत सेलिब्रेशन करणे हे जास्त तुम्हाला आवडत आहे. ह्या गोष्टी तुम्हाला टाळणे गरजेचे आहे. तुम्हाला पॉझिटिव्ह वेमध्ये एका जे बालिशपणा जो असतो ते तुम्हाला बाजूला ठेवून एक पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहून एखादी गोष्ट आपल्याला अचीव करायची आहे असं डोक्यात ठेवून असं ठेवून जर तुम्ही हे सगळं केलं तर नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. साक्षात परमेश्वराने हे ब्रह्मांडाने तुमच्यासाठी ठेवलेलं आहे, ते कोणीच विस्कटू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला ही नकारात्मक ऊर्जा जी आहे पहिला ती तुमच्यापासून लांब ठेवणे तुमची तुम्ही स्वतः केल्याशिवाय हे होणार नाही. तुम्हाला करणे गरजेचं आहे. त्यामुळे बी पॉझिटिव्ह राहा. Thank you.